श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1941व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण दशमी, सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 38. आजच्या या हितगुजामध्ये परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, तुम्ही खालच्या समाजाकडे पाहिले तर हेच दृश्य दिसून येईल. खालच्या समाजात पुरुष स्त्रिया एकत्र अनंत काळ कष्ट करीत असल्यानेच असे घडून आले आहे. स्त्रियांच्या विरुद्ध मी बिलकुल नाहीच. त्यांना त्यांच्या बुद्धीप्रमाणे, जबाबदारीप्रमाणे कुटुंबात, घरामध्ये व बाहेर सर्वत्र मान दिलाच पाहिजे, यात कोणाचेही दुमत असूच नये. परंतु सध्या जे त्यांना समान अधिकार, मंत्रिमंडळातील स्थानावर राखीव जागा इत्यादी उगीचच प्रचार चाललेला दिसतो, त्याची तेवढी गरज आहे असे मला वाटत नाही. आत्ताच स्त्रियांना पुरुषी भाव येऊ लागले आहेत, त्यामुळेच त्या पुरुषांप्रमाणे पॅन्ट, शर्ट, केस कापणे इत्यादी करू लागले आहेत. जेवणासाठी घरोघर स्वयंपाकासाठी स्त्री पुरुष कामाला ठेवण्याची पद्धत सुरू झाली आहे. घरातील स्त्रियांमध्ये होत चाललेल्या बदलामुळे कर्ते पुरुष स्त्रियांचे हट्ट पुरवण्यामध्ये गुंतून पडलेले दिसतात व स्त्रिया अधिक बोलू लागल्याने पुरुषवर्ग घराबाहेर मितभाषी, अबोल व लाजाळू होऊ लागला आहे. खरे पाहता पुरुषांनी सिंहासारखे तडफदार, कर्तृत्ववान असावे व स्त्रियांनी त्यांच्या नैसर्गिक मृदुत्वाने सर्वांवर प्रेम करून घर व माणसे जिंकावीत. ही खरी पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. आपल्याकडे मुळात स्त्रिया मृदू स्वभावाच्या असतात व जीवनात बालपणी वडिलांच्यावर, तरुणपणी लग्नानंतर पतीवर व वृद्धापकाळी मुलांवर अवलंबून असतात. म्हणजेच एक प्रकारे वडील, पती, मुलगा या पुरुषांच्या आधाराने जीवन जगत असतात. त्या स्वतंत्रपणे जीवन जगूच शकत नसल्याने त्यांना अर्धांगी म्हणून संबोधले जाते व पुरुष स्वतंत्रपणे जीवनात पूर्णत्वाने खंबीरपणे उभे राहू शकतात, म्हणूनच त्यांना पुरुष म्हणून संबोधले जाते. हे लक्षात घ्या. देवी पार्वतीची आपण कितीतरी लढाऊ खंबीरपणे रूपे पाहतो, ती भगवान शिवाच्याच आधाराने चाललेली दिसून येते.
ती सदैव ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप करताना दिसून येतेच. तुम्ही सर्व या बाबतीत सावध राहा. स्त्रियांना आवश्यक असेल तेथे जरूर त्यांच्या बुद्धीप्रमाणे मान द्या व त्यांच्या बुद्धीचा वापर करून घ्या. त्यांना त्यांचा मोबदलाही द्या, परंतु उगीचच त्यांचे कौतुक करीत बसू नका. नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे त्यांना हळूहळू पुरुषी भावना येऊन त्या तुमच्यावर अधिकार गाजवतील व तुम्ही शेळपट बनून जाल. ज्यांच्या पत्नी नोकरीला जातात त्या पुरुषांना काही दिवसांनी पत्नीला जेवणाचा डबा करून द्यावा लागेल. मी जे नित्य सांगतो ते तुमच्या भल्यासाठीच सांगत असतो. मला दूरदृष्टीचे ज्ञान असल्याने ह्या गोष्टी मीच तुम्हाला सांगून जागृत करू शकतो. हे कलियुग असल्याने मी तुम्हा भक्तांना नित्य खूप सावध राहाव्यास सांगत आलो आहे, कारण हा कली सध्या त्याचा जोर वाढलेला असल्याने घराघरात शिरू लागला आहे. तुमच्या कोणाच्याही लक्षात असल्या गोष्टी येत नसतात. आमच्यासारख्यांना दैवी शक्ती प्राप्त झालेली असल्यानेच आम्ही अशा गोष्टी तसेच ईश्वरी संकेतही सांगू शकतो. दैवी शक्ती ही दैवी माणसांनाच प्राप्त होत असते, त्यामुळे दैवी आदेशही आमच्या लक्षात येत असतात. तुम्ही संसारी प्रपंचवाईक व व्यावहारिक समाजात जीवन जगणारी माणसे आहात. तुमचे जीवन त्यामुळेच स्वच्छ व शुद्ध शांततामय असणे शक्यच नाही. पाण्यातून मासा बाहेर काढल्यावर त्याची जशी अवस्था होते तशीच तुमची अवस्था सतत विवंचना करीत राहिल्याने होते.
भगवंतानेच तुमच्या या विवंचना कमी करण्यासाठी आम्हाला दैवी शक्ती देऊन तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी पाठवलेले आहे, हे लक्षात असू द्या.
आम्ही दुसरे तिसरे कोणी नसून गुरुवर्य तत्वाचे साधनच आहोत. ईश्वराचे आदेश तुमच्यापर्यंत येण्याचे गुरुपरंपरा हे साधन आहे असे समजा. मनुष्याला शिक्षणामुळे खूप वेळा असे वाटते की आपल्या मनाला योग्य वाटेल तशी ईश्वराची सेवा केली तरी त्याला पोहोचतेच, परंतु हा प्रकार काही योग्य वाटत नाही. ज्यांना दैवयोगाने असे गुरुपरंपरेतील गुरु लाभतात ते खरोखरच भाग्यवान होत. त्यांनी अशा दैवी शक्ती प्राप्त झालेल्या गुरूंना साक्षात परमेश्वर समजून त्यांची सेवा करावी. अशा गुरूंच्या मुखातून येणारा आदेश, मार्गदर्शन हेच ईश्वरानेच केलेले आहे असे समजून त्यालाच अनुग्रह समजून तसे आचरण भक्ताने केले तरी जवळजवळ 95% भक्ताला लाभ झाला असे समजा. माझ्या बाबतीत माझ्या श्री गुरूंनी नुसते माझ्याकडे पाहिले व त्यांच्या त्या पाहण्यानेच त्यांनी मुखाने मला काहीही सांगितले नाही तरी सर्व गोष्टींचे ज्ञान मला प्राप्त झाले आहे. मला धर्माचे जे कार्य या जीवनात करायचे आहे त्यासाठी त्यांनी मला कधीही जागा घे, इमारत बांध, सत्संग स्थापन कर, भक्तांच्याकडून निधी संकलनाचे कार्य करून घे असे काहीच सांगितले नव्हते. त्याचप्रमाणे हे कार्य मी कोणाचे पाहूनही करीत नाही.
माझ्याकडून जे तुम्हाला मार्गदर्शन मिळत आहे व तुमच्याकडून आणि माझ्याकडूनही जी कृती, जे कार्य घडत आहे ते सर्व माझ्या श्री गुरूंच्या म्हणजेच साक्षात परमेश्वरी इच्छेनेच घडत आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. जे भक्त या कार्यात सहभागी होतील त्यांचा निश्चितच उद्धार होईल. येथे दर्शनासाठी नित्य खूप नवीन जुनी माणसं येत असतात, परंतु या दर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यांनाच या व्यक्तीचे दर्शन मिळतेच असे नाही. काही ना काहीतरी अडचणी अशा वेळी येतच असतात. काहींना संशयामुळे तर काहींना दुष्कर्मामुळे असा दर्शनाचा लाभ मिळू शकत नाही. ज्यांची योग्यता व ज्यांचे भाव असतील त्यांनाच या देहाचे दर्शन घडू शकते. मनुष्याला मागील जन्माच्या कर्माप्रमाणेच पुढील जन्मात फळ मिळत असते. तुम्हाला सुद्धा आता जो सहवास मिळत आहे तो पूर्वीच्या ऋणानुबंधामुळेच मिळत आहे. आता हा सहवास किती घ्यायचा, या चरणांची सेवा किती करायची हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्ही सदैव या चरणांची सेवा करायला तत्पर राहा. हे ऋणानुबंध प्रत्येकाच्या पुण्याईप्रमाणेच चालू राहतात व ते संपले की ती व्यक्ती येथून दूर जाते. येथे दर्शनाला येणाऱ्या भक्तांचे नीट निरीक्षण केले तर तुमच्या असे लक्षात येईल की काही भक्त एकटेच येथे दर्शनाला येत असतात, तर काही पती पत्नी नित्य एकत्रितपणे येथे येत असतात. काही भक्त तर त्यांच्या सर्व नातेवाईकांना घेऊन येत असतात. काही भक्त आणि काही भक्त मित्रपरिवारालाच घेऊन येत असतात. यातील मुख्य भक्त एकच असतो व इतर दर्शनाला यायला मिळते आहे म्हणून येत असतात. मला अशा आलेल्या कोणाही भक्ताचा तसा काहीच त्रास होत नसतो, परंतु मला सर्वांना एकच सांगावेसे वाटते की ह्या आपल्या आश्रमाचे कार्य सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे मला या कार्यासाठी कार्य करणारे भक्त आले की त्यांच्याशी मला संस्थेच्या कार्याबद्दल, प्रगतीबद्दल बोलायला मिळते. तसेच अशा भक्तांना कार्य करताना काही अडचणी येतात का, तशा अडचणी आल्या तर भक्तांनी कसे तोंड द्यायचे इत्यादी विषयांवर मला चर्चा करता येते. त्यामुळे त्या सेवाभावी भक्तांना आनंद व प्रोत्साहन मिळते व ते अधिक जोमाने कार्य करू लागतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.